तर बाबांनो, लय दिवस झालं काय आपण काही व्हिडिओ काय काढणं झाले, तर म्हटलं आज जाऊया जरा, आज रविवारी व्हिडिओ काढूया. घेतला बघा कॅमेरा आणि केलं चालू शूटिंग. तर चला जाऊया जरा, काम करूया आपली. मग काय, आलो बघा आपल्या लाल परीकडं. घेतला रिमोट आणि केले बघा रिमोटवरती कशी चालू आपली गाडी. नाद आहे का आपला? मग काय, घेतली बसून जरा आपली गाडी. लक्ष्मी बाबा आपली ती, अख्खा दिवसभर आपण त्याच्यावरतीच फिरतो. हॅलोजन बिलोजन बघा कसं लावले त्या दगड्या, अख्खा रस्ता कवर करते बघा कसं. निघालो बघा तिथनं आपल्या दिलबराला भेटायला. दिलबरा म्हणजे आपल्याला माहितीच असेल, आपली पिकअप हो, जान आहे आपली. बघा पोचलो आपल्या दिलबराकडं. लावली इथं पार्किंगला, मित्राचं घर आहे. मस्त मध्ये निवांत बसले बघा कसे. मग काय, फिरायला जाता जाता म्हणलं तुम्हाला जरा पोस्टर दाखवतो. कसा आहे पोस्टर? खुद से हारा नहीं तो दुनिया क्या हराएगी, बरोबर ना? बांधला बघा गळ्यातनं पट्टा कमरेला आणि निघालो मग इथनं. लावली बघा गाणी आपल्या रेडिओला आणि अशी भिंगरी फिरवली गरा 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 गरा, जसं काही स्टिअरिंगच फिरवतोय. भिंगरी फिरवली गरा गरा, आता जरा स्टिअरिंग पण फिरवतो. मग काय, निघालो तिथनं आपली काय दिलबराला घेऊन. आलो पुढं पेनमध्ये, तर हा STवाला बघा मागं पुढं मागं पुढं मागं पुढं करायला लागला गाडी. काय त्याचा बसना टर्न. आणि हा आयशरवाला जाऊन त्याला चिपकलाच गेलाय पूर्ण, जसं की पप्पीच घेतोय. मग काय, जाऊ दे तिकडे बोललो. मारला पेनच्या ब्रिज खालनं लेफ्ट टर्न. पुढं आलं तर परत ते थांबलं आयशरवाला. मग काय, लय राग आलेला, काढली गाडी तिथनं राईट टर्न मारून. तेवढ्यात दिसला आपल्याला आपला मित्र. मग काय, आपण काय थांबतोय? हे लागलो त्याला सतवायला, मागणं हॉर्न द्यायला लागलो, इकडं तिकडं पळायला लागला बघा कसं. गेला होता समजून, त्याला वाटलंच हा मंगेच असणार, कारण की आपल्याशिवाय कोणी असलं चाळ करत नाही हो. नाद आहे गावला. आलो बघा तिथनं पुढं आणि मग काय, लागलो गोवा मुंबई हायवेला. मारली गाडी तिथनं, लागलो हायवेला. आलो बघा तिथनं पुढं, आपल्याला मारायचं होतं राईट टर्न ब्रिज खालनं. मग काय, हा एर्टिगावाला मधी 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 करायला लागला. त्याला समजत नव्हतं कुठं जायचं कुठं नाही. गेलं सरळ तोंड पकडून बघा कसं. मारला ब्रिज खालनं राईट टर्न. तर हा भावड्या काय आपल्याला काय पुढं जाऊन देत नव्हता. आपण पण जाम हुशार. हे मारली गाडी बघा लेफ्ट साईडला कशी आणि निघालो तिथनं. हे काय बघत बसला आपल्याकडं, नाद आहे का हो आपला. घेतली तिथनं गाडी पंपावरती. काय आपल्याला काय डिझेल बिझेल काय टाकायचं नव्हतं. मग काय, आपल्याला फक्त टायरची ट्यूब चेंज करायची होती. गेलो टायरवाल्याकडं, भिंगरीसारखी गाडी फिरवली, जागेवरती लावला ब्रेक. मग काय करायची होती आपल्याला ट्यूब चेंज.
गेलो, केली चेक आणि मग काय ट्यूबला पण गेलेली क्रेक. मग काय करणार, दे बोललो भावड्याला टाकून नवीन ट्यूब. मग काय भावड्याने टाकली नवीन ट्यूब, झाली आपली गाडी फ्री. आता बोललो जरा धुवून बिवून घेऊया. मग काय गेलो वॉशिंग सेंटरला गाडी घेऊन. पोचलो वॉशिंग सेंटरला, बघतो तर आपल्या आधी 3 नंबर लागलेले आहेत. म्हणलं नंबर व्हायचो सर, देतो एक डुलकी मारून. मग काय विषय का आपला, दिली एक डुलकी लावून. 1.5 तासांनी घेतली भावड्याने गाडी धुवायला, मारायला लागला पाणी. 1.5 तास बसवलं, झाला होता उशीर. मग काय लावली दोघांना घासायला गाडी. हे घासली त्यांनी पटा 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 पटा. इकडे एक जणाला लावलं ग्रीसिंग करायला, झाली ग्रीसिंग मिसिंग करून. बघा आता कशी आपली चमकते दिलबरा. तिथनं निघालो आपल्या दिलबराला घेऊन. तर कसा वाटला व्हिडिओ आपल्याला सांगा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे बाबांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.